Hi hello guys, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. मी दीपा, या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर मग आज एक पालकची नवीन रेसिपी करूया. म्हणजे ही रेसिपी तर प्रत्येक ठिकाणी बनवली जाते, पण कधी कधी आपण त्याच पद्धतीची भाजी खाऊन पण खूप कंटाळतो आणि घरातले पण मग नाक पुरडतात तीच भाजी खायला. मग त्यासाठी मग आमच्या घरात पण तेच असतं, सारखं सारखं तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो. आपण कधी पालक पनीर किंवा वेगळ्या पद्धतीने बनवली. तर मग मी काय केलं, पालकची जुडी घेतलेली होती. नंतर मी ते थोडंसं लसूण कापून घेतला. लसूण थोडासा जास्तच घेतलेला आहे, कारण थोडंसं लसूणी पालक मी इथं बनवणार होती. अर्धा कांदा आणि अर्धा टमॅटो मी इथं बारीक चॉप करून घेतलेला आहे. पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, आधी कापून घ्यायचा आहे बारीक. तुम्हाला वाटेल त्या साईजमध्ये तुम्ही कापू शकतात, कारण असा पण पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून इथे बारीक चॉप करून घेतलेला आहे. पालक स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. चला तर मग आता पालक साईडला ठेवूया. गॅसवरती कढाई ठेवायची आहे. कढाई पूर्णपणे ती गरम करून घेतलेली आहे. 1.5 ते 2 चमचा मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. सर्वात आधी तर मी ते लसूण तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे, कारण लसूणी पालक असल्यामुळे लसूणचा फ्लेवर भाजीमध्ये उतरायला पाहिजे, म्हणून इथे मी आधी लसूण भाजून घेतल्यानंतर जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली. ते छान तडकलं गेलं की लगेच इथे मी बारीक आपण कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि ते मीठ टाकायचं नाही, मीठ सर्वात शेवटी टाकायचं आहे, कारण मीठ टाकलं ना पूर्णपणे तो पालकचा हिरवा रंग निघून जातो. त्याच्यामुळे सर्वात नंतर इथं मीठ घालायचं आहे. थोडा वेळ लागतो भाजी शिजायला, पण भाजी खूप टेस्ट पण खूप छान येते आणि त्याला कलर पण खूप छान येतो. टमॅटो टाकून घेतलेला आहे. टमॅटो पण भाजीपर्यंत मी ते एका वाटीमध्ये ना 2 चमचे ते मी बेसनपीठ घेतलेलं आहे आणि 1.5 चमचा इथे मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं, याच्यामुळे ना ग्रेव्ही खूप छान बनते. त्यानंतर मी इथं हळद, लाल तिखट घेतलेलं आहे. थोडंसं मी अर्धा चमचा काळा मसाला घेतलेला आहे. थोडं धनेपूड, जिरेपूड पण टाकून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही ते मसाले इथे ॲड करू शकता. नंतर तेलामध्ये सर्व मसाले भाजून झाले की लगेच तुम्ही इथे पालक घालून घ्यायचा. पालक छान परतून घ्यायचा आहे आणि पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि पालक थोडासा नरम पडला की म्हणजे थोडासा शिजायला लागला की आपण लगेच इथे तयार केलेली बेसनची पावडर आणि दाण्याची पावडर टाकून घ्यायची आहे. याच्यामुळे ना ग्रेव्ही खूप छान बनते, खूप थिक बनते आणि जास्त वरून एक्स्ट्रा सामान टाकायची गरज पडत नाही. बघा, पालकला छान प्रकारे पाणी सुटायला लागलेलं आहे. असं पाणी सुटायला लागलं की लगेच इथं आपण तयार करून घेतलेली बेसनची पेस्ट घालायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे एखादा चमचा इथे तुम्ही दही पण टाकू शकता. दहीमुळे पण त्याला खूप छान टेस्ट येते. जर नसेल आवडत तर तुम्ही ते स्किप करू शकता. मी इथे टाकलेले नाही आहे, कारण एवढ्याच खूप साहित्यामुळे खूप छान अशी त्याला भाजीला टेस्ट येते. हे बघा, पालक छान असा कोरडा पडला, सुका पडला की लगेच तिथं आपण एक ग्लासभर मी इथे कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे. थंड पाण्यामुळे त्याची भाजीची चव बिघडते, म्हणून थोडंसं कोमट पाणीच टाका.
छान मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि गॅस एकदम लो ठेवायचं आहे. गॅस फुल ठेवला ना तर पूर्ण तरी जाते. बघा भाजीला छान उकळी आलेली आहे. लगेच इथं आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण इथं पालक पूर्णपणे शिजलेला होता. फक्त एक 10% थोडा पालक राहिलेला होता, म्हणून मी इथं मीठ टाकून घेतलं. छान भाजीला उकळी आलेली आहे. अशी भाजीला उकळी आली की लगेच ते कढई साईडला ठेवायची. लगेच इथं मी तडका पॅन ठेवला होता. एक चमचाभर मी इथे तूप घेतलेलं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते बटर पण घेऊ शकतात, पण ह्या दोघींपैकी एक काहीतरी घ्या, तेल अजिबात घेऊ नका, कारण तुपामुळे त्याला खूप छान फ्लेवर येतो. नंतर इथे भरपूर सारा मी बारीक चॉप करून घेतलेला लसूण टाकलेला आहे. एक मोठी मिरची घेतलेली आहे, 2 तुकडे करून घेतले, थोडा कढीपत्ता टाकायचा आहे. ही फोडणी आपण तयार करून घेतलेल्या भाजीमध्ये टाकायची आहे. छान मिक्स करून घ्यायची आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे लगेच. मग खायच्या वेळी मस्त अशी गरम करायचे भात पोळी तुम्ही कशाबरोबर खा, खूप सुंदर लागते ही भाजी, चवीला पण खूप टेस्टी आहे आणि पटकन होणारी भाजी आहे. चला तर मग तुम्हीही करून बघा ही रेसिपी आणि आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा. Thank you.